गेल्या एक वर्षापासून नवीन कामाची सुरुवात इथे करण्यात आलेली होती. एंट्रन्सचा भाग असेल किंवा इतरही ज्या सुविधा असतील, मग ते नाला बंद करणं असेल, टॉयलेट असेल, फूड कोर्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात गेल्या वर्षभरापूर्वी करण्यात आलेली आहे. आणि मधल्या काळात आम्ही चक्कर मारला, बऱ्यापैकी काम हे सुरूच आहे. अजूनही शेवटच्या टप्प्यात काम आलेलं आहे. जवळपास तीन ते चार टप्प्यांचं काम या पेलिकन पार्क छत्रपती शिवाजी महाराज या उद्यानाचं आहे. आणि त्यामुळे आतापर्यंत दोन टप्पे पूर्ण झाले होते, परंतु अवधी जास्त लागल्यामुळे पहिल्या टप्प्यातलं जे काम होतं त्यात काही थोडंफार नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे त्या त्यात काही रिपेअरिंग असतील किंवा नवीन काही कामं सुचवणं असेल किंवा सुरू करण्याच्या दृष्टीने आज आम्ही सगळे इथले आमचे लोकप्रतिनिधी छायाताई देवांग, मुकेश शहाणे, आमचे सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, सर्व अधिकारी, सर्वजण आज इथे उपस्थित आहेत. गेल्या अर्धा एक तासापासून आम्ही संपूर्ण या गार्डनमध्ये चक्कर मारून सगळी पाहणी केलेली आहे. आणि त्यामुळे निश्चितच पुढील दृष्टीने आपल्याला अजून इथे काय कामं करता येईल किंवा सुरू करण्याच्या दृष्टीने, कारण हा आपल्या सगळ्या नाशिककरांच्या दृष्टीने ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्यामुळे इथे अजून काही आपल्याला थीम पार्क करता येईल का हा सुद्धा विचार आज आम्ही इथे केलेला आहे. त्याच्यावर निश्चित पुढील याच्यात काम करून हा हे पार्क लवकरात लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.